आम्ही एक विकास पर्व घेऊन मोहोळ शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं एक संकल्प केलेला आहे. त्यासाठी तुम्हा सर्व मतदारांच्या मतदानरूपी आशीर्वादाची गरज आहे. जर तुम्हाला जनतेचा आलेला निधी जनतेसाठी खर्च करावायचा असेल तर भारतीय जनता पार्टीला निवडून द्यावं. स्वखर्चातून कामं केली अशी वल्गना करणाऱ्या परंतु स्वहितार्थ कामं करणाऱ्या नेते मंडळीला, उमेदवाराला थारा देऊ नये. आज गेली 3 टर्म या प्रभागातून ज्यांनी उमेदवारी केलेली होती त्या उमेदवाराने या प्रभागाचा कुठलाही विकास केला नाही किंवा गावाचा कुठलाही विकास केला नाही. त्यांनी विकास स्वतःचाच केला. ज्या समाजाच्या माध्यमातून त्यांनी मतं मागतायत त्या समाजाचा देखील काही विकास केलेला नाही किंवा त्यांच्याकडे कुठलाही विकासाचा मुद्दा नाही. केवळ आमचे नेते आदरणीय माननीय राजनजी पाटील यांच्यावर टीकाटिप्पणी करणं, लोकांमध्ये नरेटिव्ह मेसेज पाठवणं आणि त्या माध्यमातून भोळ्या भाबड्या लोकांचा गैरसमज निर्माण करून त्यांच्या मताच्या जोगव्यावर ह्यांनी आपली तुंबडी भरून घेणं, इथपर्यंतच ह्यांचं विकास कार्य राहिलेलं असून त्यांनी जनतेने त्यांना त्या मतरूपी याच्या माध्यमातून त्यांना धडा शिकवावा व खरंच जनतेला जर विकास पाहायचा असेल तर भाजपला मतदान करून भाजपची सत्ता आणणं ही काळाची गरज आहे. विकासाला साथ द्यावी. कुठल्याही जातीवर किंवा कुठल्याही ह्याच्यावरती मतदान न करता विकास कामासाठी मतदान करत असेल तर भाजपच्या उमेदवारांना मतदान करून तुम्ही भाजपच्या विकासाचं पर्व या ठिकाणी मोहोळ शहरासाठी उघडावं, एवढीच प्रामाणिक इच्छा मतदार बंधू भगिनींना करतो.